बोला राधे राधे.
राधे राधे.
त्यानंतर चौथा जो गुण आहे ना भगवंतांचा, तेजस्वी आहे भगवंत. भगवंत तेजस्वी आहे. मला हा गुण आहे ना खरंच इतका आवडतो, म्हणजे खरोखर आत्ता त्याचा अनुभव घेऊ शकतो आपण. ते कसं काय बघूया. भगवंतांच्या वक्षस्थळावरील जे रत्न आहे, भगवंतांच्या वक्षस्थळावर जे रत्न आहे ना, ते सूर्याच्या तेजालाही लज्जित करणारे असं भगवंतांच्या वक्षस्थळावरील रत्न आहेत. पण त्या रत्नांची तुलना जर भगवंतांच्या अंगकांतीशी केली तर ते रत्न आकाशात चमकणाऱ्या मंद मंद ताऱ्याप्रमाणे भासतात.
राधे राधे. राधे राधे.
बोला राधे राधे.
राधे राधे.
याच्यावरून बघा की भगवंतांचं तेज किती असेल. आपण सूर्यदेवाकडे पाहू शकतो का? नाही पाहू शकत. पण भगवंतांच्या वक्षस्थळावरील जे रत्न आहे ते सूर्याच्या प्रकाशालाही लज्जित करतात. आणि त्या रत्नांची तुलना भगवंतांच्या अंगकांतीशी केली तर ते रत्न आकाशातील चमकणाऱ्या मंद मंद ताऱ्याप्रमाणे भासतात. म्हणजे भगवंतांचं तेज किती आहे. आता तुम्हाला एक सांगते, भागवत भगवद्गीतामध्ये krishna काय म्हणतात, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. बघा, krishna म्हणतात की सूर्य, चंद्र, अग्नी माझ्या धामाला प्रकाशित करू शकत नाही. अरे सूर्यदेव पूर्ण संपूर्ण पृथ्वीला प्रकाशित करतात, पण ते प्रकाश परिपूर्ण नाही आहे हे आपण समुद्र मंथनात श्रवण केले. का परिपूर्ण नाही आहे? कारण सूर्यदेवाचे जो रथ आहे त्यांचा सारथी कोण आहे? अरुण देवता. आणि अरुण देवाने काय केले? सूर्यप्रकाश अडवला आहे. जेवढी आवश्यकता आहे या पृथ्वीवर तेवढाच प्रकाश त्यांनी प्रदान केलेला आहे, बाकी सगळं अडवलं आहे. आता ते का झालं का नाही हे आपण समुद्रमंथनात श्रवण केले आणि ते यूट्यूबवर आहे, ज्याला लक्षात नाही त्यांनी तिथे श्रवण करा. जर आपण ते सांगत बसलो की आपला विषय राहून जाईल. तर सूर्यदेवाकडे आपण पाहू शकत नाही, मग भगवंताकडे कसं पाहू शकणार आहे? भगवंत तर दिव्य आहे आणि दिव्य भगवंतांना पाहण्यासाठी भगवंतांची दृष्टी पाहिजे. भगवंतांनी दृष्टी प्रदान केली तरच आपण भगवंतांना पाहू शकतो. भगवंतांची विशेष कृपा पाहिजे. भगवंतांच्या कृपेशिवाय आपण भगवंतांना पाहू शकत नाही. तर इथे दुसरी गोष्ट भगवंत सांगतायत, गीताकार krishna म्हणतायत गीतामध्ये, यदादित्यगतम तेजः जगत भासयते खिलम यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेज विद्धि मामकम. जे सूर्य चंद्र अग्नीमध्ये जे तेज आहे ते माझं तेज आहे, krishna म्हणतात. म्हणजे गीतामध्ये कृष्णाने आधीच सांगितले हे माझं तेज आहे. म्हणजे सूर्यदेवामध्ये सामर्थ्य नाही आहे की हे जग प्रकाशमय करण्याचं, अग्नीमध्ये सामर्थ्य नाही आहे दाह निर्माण करण्याचं. हे कोण देत आहे प्रकाश? श्रीकृष्ण. अग्नीमध्ये दाह निर्माण कोण करतात? krishna. krishna स्वतः म्हणाले यदादित्यगतम तेजः जगत भासयते किलम यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेज विद्धि मामकम. माझं तेज आहे, हे krishna भगवंतांचं तेज आहे. म्हणून जेव्हा आपण कवळवून आलं ना, थोडा विचार करायचा, हां हे कृष्णाचं तेज आपल्यापर्यंत पोहोचलंय. भक्तांनी या भावनेने तिथे पाहिले पाहिजे. भावना महत्त्वाची आहे. भक्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाची भावना आहे, बाकी काही नाही. तुम्ही शरीराने मंदिरातच पाहिजे आवश्यकता नाही. बरेच जण म्हणतात माझ्याकडे वेळ नाही. भावना निर्माण करायला वेळ कुठं लागतो? काही नाही. तुम्ही का कार्य कर्म करता करता तुम्ही भावना निर्माण करू शकता. तुम्ही कुठल्या दृष्टीने कुठे पाहता हे महत्त्वाचं आहे. एखाद्या एखाद्याने गो गोमातेकडे पाहिले, हां krishna भगवंतांना गोमाता अतिशय प्रिय आहे. हां हत्तीला पाहिलं, हां ब हत्तीचं सोंड आहे ना, त्याप्रमाणे भगवंतांच्या मांड्या आहे. हत्तीच्या सोंडेचा जो बल आहे तसे भगवंतांचं बल आहे शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे. म्हणजे आपण काय पाहिल्यावर भगवंतांचं स्मरण झालं पाहिजे हे लक्षात घ्या. तर ते स्मरण महत्त्वाचे आहे. बोला राधे राधे. इतकंच नाही, जेव्हा भगवंत कंसाच्या यज्ञभूमीवर उपस्थित झाले त्यावेळेला भगवंत मल्ल जे लोक होते, मल्लांना भगवंत मृदू भासत होते. परंतु जेव्हा मल्ल युद्ध करण्यात आले तेव्हा ते भयभीत झाले. बघा, भगवंतामध्ये एवढं तेज आहे, पण मल्लयुद्ध जेव्हा होतं तेव्हा सगळ्यांना मृदू भासले आणि युद्ध करायची वेळ आली तेव्हा सगळेजण भयभीत झाले. बोला राधे राधे. पुढचा गुण आहे बलवान. भगवंत बलवान आहेत. तर भगवंत छोटेसे बालक होते तेव्हा किती असुर आले होते? कधी तुमच्या श्रवणात किंवा भागवतमध्ये कधी पठणात आले भगवंतांनी शस्त्र धारण केले होते? छोटेसे गोकुळातले krishna म्हणते मी. शस्त्र धारण न करता सर्व असुरांचा वध केला भगवंतांनी. अरिष्टासूरचा पर्वताप्रमाणे इतका विशाल होता आणि बलवान होता अरिष्टासूर. भगवंतांनी शस्त्र धारण न करता एका एकेकाचा वध केला. किती सहज, छोटेसे बालक. पूतनाचा वध.
भगवंतांनी घट्ट धरून ठेवलं होतं. एक काही असुरांना गोल गोल फिरवलं, काही जणांच्या पाय पकडून गोल गोल फिरून. भगवंतांमध्ये किती बल आहे ह्याच्यातून दिसतं. हे असुर साधारण नव्हते, नुसते असुर चालत येत होते ना तर ही पृथ्वी डगमगत होती. पूतना जेव्हा आदळली ना पृथ्वीवर तर सप्त पाताळ हादरले होते, एवढी विशाल पूतना होती. तर भगवंत किती बलवान आहे या लीलातून समजतं. इतकंच नाही, भगवंत सात वर्षाचे बालक डाव्या हाताच्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलले. आत्ताचं गोवर्धन नका बघू, आत्ताचा पर पर्वत ते कमी झाले, तर पर्वताला शाप आहे, प्रतिदिन तिळाप्रमाणे कमी कमी होत जाते. परंतु त्यावेळेसचं जे पर्वत होतं ना, त्या पर्वताची सावली मथुरेला पडत होती असं म्हणतात. इतकं विशाल पर्वत होता तो. आणि ते पर्वत भगवंतांनी डाव्या करंगळीवर धारण केलं होतं. म्हणजे भगवंत किती बलवान आहे. बोला राधे राधे.
राधे राधे.
त्यानंतर भगवंत चिरतरुण आहेत. चिरतरुण म्हणजे काय की भगवंत सव्वाशे वर्ष जरी लीला केली ना श्रीकृष्ण भगवंतांनी तरी ते सोळा वर्षाप्रमाणेच होते. बघा की कितीही पार्लरमध्ये गेलं तरी सोळा वर्षाप्रमाणे नाही राहू शकणार. पण रुक्मिणी जेव्हा रुक्मिणीने पाहिले तिथून प्रद्युम्न आले होते आणि रुक्मिणी दचकली की कृष्ण आले की काय. इतके कृष्ण आणि प्रद्युम्न सारखे दिसत होते. म्हणजे प्रद्युम्न त्यावेळेला सोळा वर्षाचे असेल तर कृष्ण सोळा वर्षाप्रमाणे भासत होते. म्हणजे कृष्ण सव्वाशे वर्ष लीला केले तरी कृष्ण सोळा वर्षाप्रमाणे होते. आणि आत्तासुद्धा गोलोकधाममध्ये कृष्ण चिरतरुण आहेत, सोळा वर्षाचे, सोळा वर्षाच्या पुढे जातच नाही. म्हणजे शास्त्रामध्ये हे का सांगितलं, आपल्याला रूप ध्यान करायचं असेल तर बालकापासून सोळा वर्षापर्यंत कुठलंही तुम्ही घ्या, नेत्रासमोर आणून तुम्ही जप करू शकता, भगवंतांच्या लीला स्मरणात आणू शकता. मग ही कथामध्ये सांगितले या कथेमध्ये की भगवंत चिर तरुण आहे. कधी फोटो पाहिलाय का की भगवंतांना टक्कल पडली आहे का दाढी मिशी आहे का दाढी पांढरी आहे, असं काय पाहिलं का? भगवंतांचं कुठेही चित्र बघा किंवा त्यांचा विग्रह बघा, किती सुंदर आहे. हे तर मानवाने बनवलेले, मानवाने बनवलेले सुंदर, इतके सुंदर कृष्ण आहेत की भक्त एवढे लांब लांब जातात दर्शनाला आणि भगवंतांना पाहून नेत्रातून अश्रू गाळतात. त्यांना ती प्रचिती येते की ते भगवंत आहेत.
मग मानवाने बनवलेले कृष्ण इतके सुंदर असू शकतात, तर प्रत्यक्ष कृष्ण किती सुंदर असू शकेल, कल्पना करा. त्यानंतर इथे सांगितलंय की कृष्ण कामदेवाला सुद्धा लज्जित करणार आहेत, इतके सुंदर आहेत, चिरतरुण. जेव्हा कामदेव श्रीकृष्ण भगवंतांकडे आले ना, तेव्हा काय झालं की कामदेव श्रीकृष्ण भगवंतांना म्हणाले की हे बघा, मी शिवजींकडे गेलो होतो, परंतु शिवजी काय तपश्चर्या करत होते, माझं काय चाललं नाही त्यांच्यापुढे, कारण तप करत असताना काय चालणार आहे कामदेवांचं. त्यानंतर मी प्रभू श्रीरामजींकडे गेलो होतो. आता प्रभू श्रीरामजी तर काय एक पत्नी एक वचनी, ते कुठल्या पर स्त्रीबरोबर काय बोलतही नव्हते, तिथं माझं काय चालणार आहे, पण आता मला तुमच्याकडं यायचं आहे, मी येणार. कृष्णाने आव्हान स्वीकारलं, ठीक आहे या. ते म्हणले कधी येऊ? ते म्हणले शरद पौर्णिमेच्या रात्रीच या बारा वाजता, काही हरकत नाही. आता कामदेवाला वाटलं काय की आपलं शिवजींपुढं काय चाललं नाही, कारण ते तपश्चर्या करत होते, प्रभू श्रीरामजींपुढं काय चाललं नाही, कारण ते मर्यादा पुरुषोत्तम होते. आता हे तर काय एवढे असंख्य गोपिकांबरोबर असतात, नक्कीच माझं इथं काहीतरी चालेल. आणि त्यातून काय रात्री बारा वाजता पौर्णिमेचे चंद्र शरद पौर्णिमेलाच आमंत्रण दिले भगवंतांनी या म्हणून, कामदेव खुश. आणि त्यावेळेला कामदेव त्या वृक्षावर चढले, श्रीकृष्ण भगवंतांना लक्ष्य करून पुष्पबाण त्यांनी सोडला. बोला राधे राधे.
राधे राधे.
कामदेवाने काय केलं, वृक्षावर चढून पुष्पबाण सोडला आणि त्यावेळेला श्रीकृष्ण इतके अद्भुत इतके सुंदर दिसत होते की कामदेव श्रीकृष्ण भगवंतांकडे पाहून लज्जित झाले आणि त्यांनी खाली उतरून श्रीकृष्ण भगवंतांना प्रणाम केला, साष्टांग दंडवत प्रणाम केला, मोहित झाले. तर कामदेवाला मदन म्हणतात आणि कृष्ण भगवंतांना मदन मोहन म्हणतात. का तर कामदेवालाही मोहित केले मदन, मदनलाही मोहित करणारे मदन मोहन कृष्ण आहेत.
राधे राधे.
म्हणजे जे कामदेव सर्वांना फिरवतात गोल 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 गोल, आज कृष्ण भगवंतांनी कामदेवाला फिरवले. म्हणजे कामदेवाचं सुद्धा चाललं नाही. कोट्यावधी कामदेवप्रमाणे श्रीकृष्ण आहेत, इतके सुंदर आहेत की कामदेव सुद्धा लज्जित झाले. बोला राधे राधे.
राधे राधे.
भगवंतांचं सौंदर्य इतकं आहे ना की गोपिकांच्या मनालाही आकर्षित करतात. आता हे गोपिका साधारण नाही आहे, वेद आहे ना वेद, त्याचे रुचा आहेत गोपिका.
इतकंच नाही, मोठमोठे महान ऋषी आहेत गोपिका, ज्यांना प्रभू श्रीरामजींचा संग प्राप्त झाला नाही ना. प्रभू श्रीरामजी जेव्हा चौदा वर्ष वनवासात गेले होते त्यावेळेला जेव्हा जेव्हा प्रभू श्रीरामजी ऋषीमुनींकडे गेले, दोन घटका थांबले, जास्त नाही. ऋषीमुनी प्रार्थना करत होते की तुम्ही आमच्याकडेच थांबा म्हणून, इथेच निवास करा. प्रभू श्रीरामजी म्हणले नाही, मर्यादा पुरुषोत्तम आहेत ते. तेव्हा ऋषीमुनींच्या नेत्रातून अश्रू येत होते. प्रभू श्रीरामजी म्हणाले, मी आता मर्यादा पुरुषोत्तम आहे, पुढील अवतार धारण करेल पुष्टी पुरुषोत्तम, तेव्हा मी मला तुम्हाला माझा संग लाभेल. आणि तेच ऋषीमुनी गोपिका झालेत आणि श्रीकृष्ण भगवंतांचा संग प्राप्त झाला. बऱ्याच जणांना वाटतं गोपिका कोण आहे? गोपिका साधारण नाही आहे, आपल्यासारखा जीव नाही आहे, ते ऋषीमुनी आहे, शास्त्र आहे, वेद आहे, वेदांमधले ऋचा आहेत, मूर्तिमान रूपात ते आलेत. श्रीकृष्ण भगवंतांची प्राप्ती करायला, भगवंतांचं सानिध्य प्राप्त करायला आले. आणि त्या गोपिकासुद्धा श्रीकृष्णा भगवंतांना पाहून आकर्षित होतात. इतकं सुंदर कृष्ण भगवंत आहे. बोला राधे राधे.
राधे राधे.
प्रभू श्रीरामजी जेव्हा जनकपुरात गेले ना, लखनलालजी प्रभू श्रीरामजी, तेव्हा सर्वजण प्रभू श्रीरामजींना पाहण्यासाठी गर्दी करू लागले. प्रभू श्रीरामजी लखनलालजी येत आहेत, चारी बाजूला सगळ्यांची गर्दी, काही गच्चीवरून स्त्रिया पाहत आहेत, काही खा बाहेर उभ्या आहेत. सगळेजण मनोमन प्रभू श्रीरामजींकडे विचार करतायत, हा वर आपल्याला मिळाला तर, असा वर मिळाला तर. काही जण म्हणतात की असा प्रियतम मिळाला तर. प्रभू श्रीरामजी मनोमन म्हणतायत, मी आता मर्यादा पुरुषोत्तम आहे, पुष्टी पुरुषोत्तम म्हणून अवतरित होईल, तेव्हा तुमचा तुमची मनोकामना मी निश्चित पूर्ण करेल. आणि ते सगळे ज्यांनी ज्यांनी प्रभू श्रीरामजींना वर म्हणून प्राप्त करण्याची इच्छा केली त्यांच्याशी भगवंताने विवाह केला. बोला राधे राधे.
राधे राधे.
कृष्ण भगवंताने विवाह केला. म्हणजे राम आणि कृष्ण एक आहे. प्रभू श्रीरामजींचं ते अद्भुत सौंदर्य पाहून तिथले जे सगळे सखी होत्या जनकपूरमध्ये राहणाऱ्या, ते प्रभू श्रीरामजींचं अद्भुत सौंदर्य पाहून विचार करतायत की असा एकही देवता नाही आहेत की प्रभू श्रीरामजींसारखे आहेत. देवतांचा राजा इंद्र यांची जर तुलना केली प्रभू श्रीरामजींची, तर इंद्राला हजारो शेकडो नेत्र आहेत, सगळीकडे नेत्र आहेत, तर इंद्राची तुलना कशी होऊ शकेल? काही जण म्हणतात नाही नाही, या प्रभू श्रीराम इतके सुंदर आहे, यांची तुलना जर ब्रह्माजींची केली तर ब्रह्माजींना चार मुख आहे, त्यांची तुलना ब्रह्माजींशी कशी होऊ शकेल? काही जण म्हणतात नाही, हे तर शिवजींची सुद्धा तुलना होऊ शकत नाही, कारण शिवजींना पाच मुख आहे, इतके सुंदर प्रभू श्रीरामजी आहेत.
एक जण म्हणाली की प्रभू श्रीरामजींची तुलना विष्णू भगवंतांशी सुद्धा होऊ शकत नाही. का तर विष्णू भगवंतांना चार हात आहे. तर प्रभू श्रीरामजी किती सुंदर असेल. तर एक जण म्हणाली प्रभू श्रीरामजींची तुलना जर कामदेवाशी केली तर कोट्या कोट्यावधी कामदेव ओवाळून न्योछावर करावे इतके सुंदर प्रभू श्रीरामजी आहेत. प्रभू श्रीरामजींची तुलना कोणाशीच करू शकत नाही, इतके सुंदर आहेत. तर भगवंत कसे आहेत? चिरतरुण आहे. बघा, शास्त्रामध्ये जे सांगितलं ते मी सांगितले. शास्त्र हे प्रमाण आहे की भगवंत कसे आहेत, त्यांच्यामध्ये जे आपापसात चर्चा झाली आहे तर भगवंतांची तुलना कोणाशी होऊ शकते का? देवतांशी होऊ शकत नाही, तर मानवाचा काय घेऊन बसलात? बोला राधे राधे.
राधे राधे.